नाशिक रोडच्या फर्नांडिस वाडीत काल मध्यरात्री सराईत गुन्हेगार राहुल उज्जैनवाल आणि रोहित डिंगम या दोन गँगमध्ये वर्चस्वाचा भडका उडाल्याने या दोन्ही टोळक्यांनी एकमेकांवर गावठी कट्ट्यांमधून अगदी फिल्मी स्टाईल फायरींग करून परिसरात दहशत निर्माण केली होती. या प्रकरणी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकासह सर्वांना तत्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले. सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या पथकाने अवघ्या बारा तासात जेल रोड परिसरातून इर्शाद चौधरी याला दोन देशी कट्टे तसेच साडेतीन लाख रुपयाच्या मुद्देमालासह जेरबंद करून उपनगर पोलिसांच्या ताब्यात दिले. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, अंमलदार विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, राजेश राठोड, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी ही कारवाई पार पाडली. दोन गँगवॉरांच्या फायरिंग थरारानंतर अवघ्या बारा तासातच गुंडाविरोधी पथकाने दोन गावठी कट्ट्यांसह एकाला ताब्यात घेतले. तर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनात अंबड व युनिट क्रमांक एकच्या पथकाने चार संशयितांना जेरबंद केल्याने या टोळ्यांचे धाबे दणाणले आहेत.